हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या माझ्या ब्लॉगची सुरुवात ही पुण्यातून झालेली आहे, कारण मी आलेली आहे पुण्यामध्ये आईचा बर्थडे सेलिब्रेट करायला आली आहे. खरं तर आईचा वाढदिवस होऊन गेला आहे, पण त्या दिवशी आईला सुट्टी नव्हती ऑफिसला, उलट त्या दिवशी जरा जास्त काम असतं. सो त्यामुळे आम्ही असं ठरवलं की हे सगळं होऊन जाऊ दे, मग तुझी जेव्हा सुट्टी असेल त्या दिवशी आपण सेलिब्रेशन करूयात. सो त्यामुळे मी आता पुण्यात आली आहे आईचं सेलिब्रेशन करण्यासाठी. पण मी जसं म्हणाले होते की पुण्यात आल्यानंतर विशेष हे असतंच माझ्यासाठी काही ना काहीतरी गोष्ट, ती सर्वात महत्त्वाची जी म्हणजे मी साधारण एक महिना झाला मी त्या गोष्टीची वाट बघत होते, जे माझ्यासाठी अतिशय प्रिय आहे ते म्हणजे आंबा. हो हम्म. बापरे, मला आंबा भयंकर आवडतो. आणि माझे बाबा असताना त्यांचे जे मित्र आहेत, तर आम्ही गेली कित्येक वर्ष आम्ही त्यांच्याकडूनच आंबे घेतो. कोकणातले देवगड हापूस आंबा असतो तो, आणि त्यांच्या व्यतिरिक्त मला कोणताही आंबा मला आवडत नाही. सो ही जी पेटी दिसतीये ती अख्खी एक पेटी मी एकटी संपवते. आणि हे खरंच काही जणांना खोटं वाटेल, पण हे खरंच आहे. मला लहानपणापासून मे महिना, एप्रिल, जनरली अक्षय तृतीयेनंतर आम्ही आंबे खातो. पुण्यामध्ये असं आहे की दगडूशेठ हलवाईला जर जेव्हा आंब्यांचा नैवेद्य दाखवला जातो त्यानंतर अस्सल पुणेकर आंबे खातात. सो आमच्या घरामध्ये दोन पेट्या येतात आंब्यांच्या. एक पेटी असते जी आईबाबांसाठी असते आणि दुसरी पेटी असते ती फक्त माझ्यासाठी असते. मी कोणालाही आंबे शेअर करत नाही. मला भयंकर आवडतात आंबे. सो तसंच अर्थात आता बाबा नाही आहेत, पण बाबांनंतर ती प्रथा जी आहे ती आईनी तशीच चालू ठेवलेली आहे. आणि यावर्षी देखील आमच्याकडे दोन पेट्या आलेल्या आहेत.
The next day.
हाय, नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही सगळे?
आमचा डे टू सुरू झालेला आहे. काल भरपूर आंबे आणि आमरस खाल्ल्यानंतर आज सकाळी उठल्यानंतर परत भरपूर आंबे आणि आमरस खाल्ल्यानंतर आम्ही निघालेलो आहोत पार्टी करायला. मी तुला घेतलेलं गिफ्ट घरीच राहिलं. मी पर्स चेंज केली ना ती, पण ठीक आहे, मी घरी आल्यानंतर ते आईला देईन. आता मी ते तिकडे विसर. आईचा वाढदिवस होता एकोणतीस तारखेला, ताईचा वाढदिवस होता आणि आज आहे भाऊजींचा वाढदिवस, म्हणजे आई जावयांचा वाढदिवस. <laughs> सो तिघांचा बर्थडे आम्ही सेलिब्रेट एकत्र करायचा असं आम्ही ठरवलं असल्या कारणाने आम्ही चाललेलो आहोत. ताईसाठी गिफ्ट ऑलरेडी घेतलेला आहे. अथिराचा पण मध्ये एकदा बर्थडे होऊन गेला होता, पण तिला बर्थडे असं नाही, असंच तिला गिफ्ट म्हणून आम्ही तिच्यासाठी पण गिफ्ट, जावयांचा वाढदिवस, सो त्यांच्यासाठी गिफ्ट घ्यायचं आहे. आणि त्याच्यावरती खूप विचार विनिमय झाल्यानंतर आमच्या असं लक्षात आलेलं आहे, एकच गोष्ट आम्हाला सापडली की आपण ती घेऊ शकतो. कारण जेंट्सला काय गिफ्ट द्यायचा हा फार मोठा प्रश्न असतो, पण प्रत्येकाची चॉईस हा पण एक मुद्दा आहे. सो आम्हाला एक वस्तू आली आहे लक्षात, तर ती आम्ही घ्यायचं ठरवलंय. सो आम्ही ऑन the vetch आहे ती पण वस्तू, म्हणजे ते जे शॉप आहे ते, सो आम्ही तिथून ते घेऊ आणि मग आम्ही जाऊ तिकडे.
तुला एक गिफ्ट घेतलं सांग की छान.
ओहो हा, सॉरी.
हम्म.
<laughs> आईच्या बरोबर लक्षात आहे. आई मला आत्ता असं म्हणाली की हा आमचं सांगितलं, तुला गिफ्ट घेतलेलं सांग की. <laughs> माझा बर्थडे वगैरे काही नाहीये, पण माझा बर्थडे होऊन गेला होता तेव्हाही आईने दिलं होतं आणि आताही तिने मला असंच गिफ्ट केलेलं आहे. आता वेअर केलंय हे बघा, कानातलं सिल्वर स्टाईलचं आईने मला कानातलं गिफ्ट केलंय. याच्यावरती छान छोटे छोटे डायमंड्स आहेत.
One hour later.
पण तुझं गिफ्ट आहे ना, घे ना.
हा?
पण तुला डिझाईन नाही ना माहिती?
पप्पी दे ना मला.
ह्यालाच घाबरते
एकच.
दे.
मजा करायची ना आपल्याला.
अली तिने मला बरोबर सांगितलं.
हा पप्पी दे आजीला.
जर लवकर लवकर घे. हा धर.
हा.
अगं हे असं घे.
अगं हे कानातले.
हे नाही, हे असं ठेवायचं.
मला एक ते इथं शो
जा आईला दाखव.
असं धर, असं धर.
शोरूम करायला हा सगळे वॉच तिथे जाऊन ठेवा.
हा असं धर. हा फोटो काढ बघ.
हं माझ्याकडे.
तिच्याकडे बघ, तिच्याकडं.
येस, काढला.
किती? बावीस हजाराचे
आता मम्मीला बोलव.
बावीस.
कशी
बघू. वाव.
मला बघू.
ये आपण आता घालू.
मऊ घाल आता.
आता सोन्याचं घातलेत ना.
थांब ना, मला बसतील का? मला बसतील की.
ते वृषाली हे घे.
आता मला बसतील ते. आणि आता लगेच घाल.
आणि मी घालणारच आहे.
मला घालून तर बघ, मला घालून तर बघू दे.
सेम आहे ड्रेस पण सेम. My God, संस्कार आहे ना.
जावई हे घ्या.
काय गावाला चांगलं आलं या या दोघींना.
जाऊ जाऊन दे तूच.
हा, असू दे.
आणि रुद्र राहिला ना, रुद्राचा पण झाला.
अरे राजा काय?
अगं बाई. आधी-
पाया पड.
तिला पहिलं कानातलं घालायची इच्छा होती ना.
ये इकडे तुला घालू.
हम्म.
कर ओपन.
कर ओपन तू.
हो हो.
एक कसं गोड दिसत इकडे इकडे बघू.
हे घे.
मला ते काय म्हणते माहिती का काल हे
बघू. तुझं बघून झालं ते.
इकडे इकडे बघू.
रात्री किती वाजता?
हम्म. आता तुलाच काय घ्यावं मी असा प्रश्न पडतो, हिला काय घ्यावं नंदिता
मला काही नको, मला तर काय.
मी मी आईसाठी गिफ्ट घेतलं आणि मी म्हटलं मी तिला हॉटेलमध्ये देईन आणि मी ते घरीच विसरले आणि मी तिला ते घरीच
देतो.
ते छान आहे का?
दाखवलं.
छान आहे का?
ते तिला घरी दाखवलं आणि म्हटलं बॅगेत ठेवलं, म्हटलं इथे आता सगळ्यांसोबत देऊ.
काल हिच्या कानातलं
बघू कसं दिसतंय कानातलं.
बघा, एवढा साईज बरोबर आहे.
बघू इकडे बघ ना.
गोड आहे. गोड आहे.
याय.
चांगलं आहे का?
वा.
छान दिसले तिला.
मस्त दिसतंय.
वृषाली, तिला आता ते नकोच घालू बर का.
नाही नाही
नाही नाही, ते नाही, तिचं खड्याचं कानातलं ना ते नको घालू तिला आता.
नाही, ते ठेवून दिलं मी.
ते तू वापर. आणि हे कसं तिला ते जड होते.
नाही, मी आहे ना टॉप्सच.
आता ही म्हणली काय तर म्हणलं अरे.
मी त्याला म्हटलं अगं ते
भाई, तुझ्यासाठी आहे ना काय घ्यायचं हा मोठा प्रश्न आहे माहितीये का?
हा ना, मला हे प्रश्न पडतोय.
मला पण हाच प्रश्न होता, साड्या साड्या नाही नाही. मग शेवटी म्हटलं आपलं सोन्याचं.
हॅपी बर्थडे म्हण. आजीला दे, मावशीला.
ओ बाई, काय घेऊन आले?
मग मिनिंगफुल काहीतरी द्यावं की जेणेकरून तिच्या जवळ राहील.
अगं बाई, हे काय काय
हॅपी बर्थडे म्हण.
ती मग म्हणाल की किती वेळा पाय पडायचं.
पप्पी दे मला इकडे.
हे आहे, मला तुझं कटिंग आवडलं.
हो, मला पण हे आवडलंय हेअरकट. मस्त दिसतो हेअरकट.
अगं बाई, आता काय काय करू?
ते ना मिनिंगफुल आहे खूप जास्त.
बघ.
म्हणजे काय मला नाही कळत, तिलाच माहिती.
उ- उघडून बघ तुला यु- उपयोग.
नॉर्मल असं नाहीये.
उघड.
त्यात आहे मनी प्लांट. गप ना, उतर ना खाली.
अगो बाई, काही प्लॅन देतात
उघड उघड तर.
आम्हीच उघडते.
ते. ती उघडत नाही.
ती माझ्यासारखी आहेस तू.
ते दे, दे, दे. एवढं काढलं.
हम्म.
हा, दुसरं उघड तू.
हा, हे हम्म.
आणि ते डिफ्युजर आहे.
ओ.
म्हणजे काय असतं ते आंब्याला येईल.
ते सुगंध येण्यासाठी हवा हवेत.
हम्म, परफ्यूम आहे तो.
ते आधी ते खाचा आत घालत्या आणि इकडं.
इकडून पण आहे.
आता हीच घेऊन जायची.
नाही, तिच्याकडे आहे ते मनी
नाही
म्हणजे
प्लांट आहे की तू किचन मध्ये लावला
नाही, मी इथे शिफ्ट केलं.
केलं का? पण मी पाहिला होता.
आहे आहे माझ्याकडे आहे.
हो, छान आहे.
मग पहिले किती किती किलो आहे
वाव.
आता हेच घेऊन जा.
बघ.
नाही नाही, ठेवेन ना तुझ्याकडे, सगळंच नाही घेऊन जात आहे मी.
हे तुम्ही पावशेरच्या वर आहे,
अगं म्हणजे
<laughs> असं वाटतं की मी
आणि डिफ्युजर आता घरी गेल्यावरच खोल, म्हणजे ते घरात लावता येईल.
पावशेरच्या वर आहे.
लावते मी.
म्हणजे काय असतं ते?
श्वेताला माहिती.
स्मेल येतो मस्त घरात.
ते दाखव आणलं तिथं.
हिला माहिती मला.
अगं हवेमध्ये
आणि याला डायरेक्टली पाणी तुला रोज द्यायची गरज नाही, या कंटेनर मध्ये भरून
काय
इथं वरती
आहे,
ठेवलं तरी चालतं.
ते काढा ठेवलेला आहे बघ, त्या काही न पाडवता.
चालतो. वाव.
ते आपोआपच मग.
अगं बाई, म्हणजे हे घर घ- घरात ठेवायचं, बाहेर ठेवायचं?
घरातच
कुठं पण
घरात.
जरा
घरात ठेव.
घरातच.
मनी प्लॅन तुझ्या पै
आपलं ते हे ना कूलरच्या मागे तिथे ठेवून दे मध्यभागी.
त्या नाही ते
वाव.
हम्म. ह्याचं मी घेतला होता मागच्या स्मेल. नाही, मी वेस्ट साइड मध्ये घेतलं.
डिफ्युजर आहे.
वास बघा
मनगट पाहिजे तशी.
है ना.
खायला लागतं ते आधी.
हा.
तुम्ही थोड्या खाता.
अरे आम्हाला खायला देत नाही कोणी
<laughs> मस्त आहे पण ते.
आणि तुम्ही खाणारे सोडून जाताय.
मी बांबू ट्री घेणार होते, पण ती रोज तिला पाणी द्यावं लागेल, भरावं लागेल.
हा, हे सोडले ते सोडले.
ह्यात कसं त्या कंटेनर मध्येच तू ठेवून.
हम्म. पण हे शूट करायचं आहे ना.
काय?
<coughs> सॉरी.
अगं हे बघ ओढणी मागं घे ना.
होय. थांबा जरा.
अगं नाही, त्याला लागायची त्यांना.
अरे, हे आबा मध्ये मध्ये येतात.
ये राजू.
जा.
हे आबा मध्ये मध्ये येतात.
आता किती वेळा पावडाचा आवाज? थोडंसं
तेवढाच त्यांचा एक्सरसाइज होईल.
श्वेता,
आई, काय?
पावडाची
हो,
थांब.
आवडतं मला पण
मला आवडतं ते.
मला दे.
मला आवडतं.
जा घेऊन ये आपल्यासाठी, जा.
पेरा आवडला का त्याला? बघ, तू बघत असत.
मम्मा, तुकडे दे ना.
हो, मावशी घेऊन जा ना बॉक्स.
अगं पडशील ना. इकडे आहे माझ्याकडे. मला भरव.
हे देऊन ठेव.
अहो, अजून दीड त्यातलं.
आठ चूर आहे. मावशीला पाहिजे, आज विचार आजीला. हे
अथिरा तर कमी खा.
अथिरा मला भरव जरा.
आजीला
काय करतीयस?
मधुर मला भरव.
मावशीला भरव ना, मावशीला हवाय.
तुझ्या हातातलं पाहिजे मला.
आजीला, मावशीला दे
अगं तुझ्या हातातलं बरं म्हणते ना.
यांची चाणी आहे ती यांच्याकडनं घेतलं.
तुझ्याच म्हणलं त्यातलं संपायचं होतं म्हणून.
आणि आजीला दे.
आई दिसत नाही.
आई आई दिसत नाही.
हा.
हा, आईला म्हणून इकडे ये जरा.
आई थोडस इकडे.
हा, दिसली दिसली दिसली.
तो शॅडो आहे ना थोडं.
आम्ही आता चाललेलो आहोत. कुठे चाललोय आपण?
हॉटेल.
हॉटेलमध्ये चाललोय. आणि कोण कोण आहे आपल्या सोबत?
बाबा, सॉरी सॉरी, आई,
बाबा आहे गाडी. हा हा
राजू आजी.
राजू आजी आणि तू
हा. मी कोण आहे?
श्वेता मावशी.
सीट बेल्ट लावायलाच हवा.
अगं पण मला सेलिब्रेटच नव्हतं.
काय सेल्ट बेल्ट? काय seat belt?
सेलिब्रेट मला तसंच बोलता येतं ना.
सीट बेल्ट म्हण.
हा बर.
सेलिब्रेट.
हा, मम्मा आणि मी छान दिसतोय का?
हो.
दोघी सेम सेम झालोत ना?
आई, तू आणि mamma same,
Same same purple.
आणि आम्ही दोघे
हम्म.
आम्ही दोघी पण
हो, आपण दोघे सेम.
ना. हे डायमंड सेम नाही आहे कारण माझ्यात नाही
काय
डायमंड नाही आहेत माझ्या याच्यात.
आहे ना.
आहे.
तुझ्या कानात डायमंड आहेत ना?
काय माझ्या कानात डायमंड आहे बघ.
हम्म.
मला फ्रॉकला
आता आजीने गिफ्ट केलेत ना तुला डायमंड?
तू काढत होती ना?
हा, ऑन केले मी. परत ऑफ करशील आणि तो तसंच बंद राहील.
प्युअर या गव्हर्नमेंटचे शिक्षक.
तिथूनच घेतलं तुम्ही.
आम्ही ना दोघींनी सेम सेम ड्रेस घातले, सेम सेम कानातले घातले, सेम सेम वॉच घातलंय, सेम वॉच गिफ्ट केलेलं. आणि हा काय नाही, सेम सेम आहेत आम्ही. आता आम्ही काय खातो आपण हे शेवगा फ्राय, तिकडे पनीर फ्राय,
शेवगा फ्राय. नाही, पनीर मलाई आहे.
हम्म पनीर मलाई. आणि आपण काय मागवलं रुद्र?
दम
दम कबाब.
दम कबाब चिकन.
चिकन.
मी आम्ही नॉनव्हेज खाणार आहे, मी, रुद्र आणि
काका.
काका. हे जाम तिखट आहे.
ठेवा तिथं, अजून जागा नाही.
कंटाळा की मला सांग, मी करते शूट. तुला येत नाही तोपर्यंत करू शकतोस तू.
आम्ही खाऊन खाऊन घेतो.
मस्त आहे पण
आपण तुम्ही म्हणत होतो खॉलसोय खाल्लं,
तिखट नाही पाहिजे असं तिखट.
पण आपण खॉलसोय खाल्लं असतं तर यांनी काय खाल्लं असतं माहिती नाही.
चिकन दम कबाब
आलं त्यांचं.
हे बघ, हे आमचं आलं. येस,
खोलने के बाद फोटो निकलो, अच्छा दिखेगा।
हाँ
हाँ.
एक मिनट, इसको ओपन कर देता पहले।
हाँ, वीडियो ही चल रहा है. हम्म. हम्म. हा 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 सोडला त्यांनी उज्जैन पासून. माझ्यासोबत आले, देव देव केला, जबाबदारी सोडून दिली त्यांनी.
करते हैं। चिकन इधर आएगा दम कबाब,
इधर हाँ.
माझी जबाबदारी दिली आहे ना त्यांना, मग ते असं एकदम इथे आणि इथे सुचिरभूत झालं ते माझी जबाबदारी घ्यायला.
चिकन दम कबाब अजून
ते इथं कशाला दिलं?
बस नाही यहीं पे तीन ही प्लेट है.
और किधर आएगा?
जाम तिखट आहे.
आई
हाँ.
हा काय?
तिला गेलो.
हा हा परत, हा परत एकदा. हा
माझ्या लेकीने माझ्यासाठी खूप केलं.
हा
आज मी आहे ते तिच्यामुळे आणि विनायक, तुम्ही सगळ्यांमुळे,
हा.
हा, मी मी त्याचं मी
तुम्हा सगळ्यांमुळे. पण ते बनवलं तुम्ही सगळ्यांमुळे.
चेरी आहे.
मग.
तेच ना, मला विचार.
डावीचे.
ती गाली किती आगाऊ आहे. देवी एवढ्या आवऱ्यासारखी घेतली खायला. मला नाही आवडत चेरी. पण आबांच्या हातात आहे ना पान, ते बघ, ते तुझं. त्यांच्याकडे नव्हतं चॉकलेट वाला पान. चॉकलेट चॉकलेट पान खातो
पान नाही आवडत आणि चॉकलेटही नाही आवडत.
लोक आवडीने चॉकलेट पान खातात ग.
लोकं आवडीने खातात ते मला नाही आवडत.
सेम जे लोकांना कपडे आवडतात ते मला पण नाही आवडत. ते कुल्फीवाला नाही ना, साधी कुल्फी असते तर कुल्फी.
अगं ते प्रेमाची कुल्फी.
पण आता तेवढ्यासाठी आत घुसावं लागेल इथलं इथून.
हो, दाखवले.
बॅलन्स
काय करायचं?
बॅलन्स बघून येतो.
पण ते हे नाही ना त्याला, एटीएम नाही ना आई. एटीएम नाही तर कसं काय करणार?
संपली.
तिरा इकडे बघ ना, मी काय विचारते, तुला आजीने दिलेलं गिफ्ट आवडलं का?
तेव्हा मावशी काय म्हणते बघ. दाखव ना.
दाखव ना ते प्लीज. तुला आवडलं का सांग ना आजीला. मग मला
आजीला सांग. सांग. ती व्लॉग शूट करतेय.
नको ग, तिला झोप आली आहे.
तिला ती आहे झोपेत.
हा आता इथे मी कानातलं दाखवू शकते. तुझं आणि माझं सेम आहे. आता इतकं तिरकं करते दिसणार कसं?
हा चला थांबा सगळे.
तू एवढा क्लोजअप घेते. ते बघ, चल.
अच्छा थांबायचंय का? अ, अरे बापरे, कसं दिसणार? आम्ही आता इथे फोटोशूट करतो.
दिसणार दिसणार या सगळे.
या मावशी, ये ग.
आई ये ग.
इकडे या.
अहो काय?
नको बाई मग.
इथे आम्ही थांबलो सगळे. आई तू छान चमकतेय. ए
अगं हळू.
हो अगं हो.
ते फौजी आजोबांचं ऐकायला सांगितलेलं ऐकतंय.
मी म्हणले हे कुठे गेले?
कचरापेटी शोधतो.
त्यांना म्हटलं आंबे उद्या देते असं म्हणे, पण ते तिकडेच गेले.
पटकन हा.
पटकन काय जायचं तिकडे गेलो.
बाबा या हो लवकर.
पटकन ये.
A few moments later.
हा तर आता हे हे गिफ्ट आईचं जे राहिलं होतं, जे मी बॅगेत विसरले होते, सो हे माझ्याकडून, ऍक्च्युली बाबांकडून तुला बर्थडेचं गिफ्ट. साडी बिडी नाही, सो साडी वगैरे नाही, तुला नको होती. सो हे छोटस मी तिला गिफ्ट दिलेलं, सोन्याचं छोटस वळ.
Thank you.
सो हे ठेव तुझ्याकडे आणि मी पाय पडायचं राहिली.
आता काय ते देवळासमोर तर अशा पद्धतीने आज आमचं हे सगळं बर्थडे सेलिब्रेशन होतं. खूप गिफ्ट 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 अशी होती आणि मजा आली. अशाच रीतीने माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. आणि तुम्हाला नेक्स्ट व्लॉग लवकरच बघायला मिळेल ह्याची मी तुम्हाला खात्री देते. सो भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.